नमस्कार सगळ्यांना, Rasoi regular with vinitaमध्ये तुमचं स्वागत आहे. तर इथं बघू शकता तुम्ही किती छान मस्त कापसासारखी अशी फुललेली केक बनवून तयार झालेली आहे. तर इथे मी कप केक बनवलेला आहे, खूप छान बनवून तयार झालेली आहे, अगदी मऊ कापसासारखी. तर हे केक ना मी विदाऊट दही आणि विदाऊट मिल्क पावडरचं बनवलेलं आहे आणि हे कप केक ना मी आपले जे घरात रेग्युलर आपण यूज करतो ना स्टीलची वाटी, त्यामध्ये बनवलेलं आहे. जर आपल्याकडे कप केकचे मोल्ड नसतील, छोटे मोल्ड, तर आपण अशा प्रकारे वाटीमध्ये सुद्धा बनवू शकतो. तर सगळ्यात आधी आपल्याला इथे एक भांडं घ्यायचं आहे. तर हे भांडं आपल्याला प्रीहीट करायला ठेवायचं एक दहा ते पंधरा मिनिटासाठी. तर अशा प्रकारे मी इथे एक रिंग घेतलेलं आहे, ते रिंग त्यामध्ये ठेवून घ्यायचं. जर रिंग नसेल तर तुम्ही स्टँड असते ते स्टँड पण ठेवू शकता. जर स्टँड नसेल तर एखादी वाटी किंवा छोटंसं प्लेट त्यामध्ये ठेवून वरून अशा प्रकारे प्लेट ठेवू शकता. तर वरून एक मी दुसरा प्लेट ठेवून दहा ते पंधरा मिनिटासाठी प्रीहीट करायला ठेवते आणि गॅसचं फ्लेम आपल्याला बारीकच ठेवायचं आहे. तर इथे एका बाउलमध्ये मी इथं अर्धा कप तेल घेतलेलं आहे आणि त्यामध्ये एक कप पिठी साखर घेतलेलं आहे. तेल आणि पिठी साखर आपल्याला व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित मिक्स झालेलं आहे, इथं बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता इथे मी एक छन्नी ठेवते, त्यामध्ये दीड कप मैदा, अर्धा कप कस्टर्ड पावडर, एक टेबलस्पून बेकिंग पावडर आणि एक टीस्पून बेकिंग सोडा आणि थोडंसं चिमूटभर मीठ. अशा प्रकारे हे सारं मिश्रण आपल्याला छन्नीने चाळून घ्यायचं आहे. तर इथं पूर्ण गच्च भरलेलं आहे, तर मी चमच्याने थोडंसं अशा प्रकारे कमी करून घेते, म्हणजे चाळून घेते. आणि हे पूर्ण केकचं बॅटर बनवण्यासाठी आपल्याला दुधाचं यूज करायचं आहे. दूध आपल्या नॉर्मल रूम टेम्परेचरचं घ्यायचं आहे, म्हणजे गरम केलेलं दूध थंड असलेलं. आणि पूर्ण हे मिश्रण बनवायला मला पूर्ण एक कप दूध लागलेलं आहे. तर अशा प्रकारे इथं आपलं मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. त्यामध्ये मी एक टीस्पून एवढा इनोसुद्धा ॲड केलेला आहे. आणि अशा प्रकारे आपलं केकचं मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. आणि मी थोडं टुटी फ्रुटी घेतलेलं आहे, ते मैद्यामध्ये घोळून घ्यायचं आपल्याला, जेणेकरून टुटी फ्रुटी ना पूर्ण केकच्या खाली तळाला नाही बसणार जाऊन केक तयार झाल्यावर. अशा प्रकारे मी ते चार वाट्या घेतलेल्या स्टीलच्या, त्याला तेल पुसून घ्यायचे चारीला आणि त्यामध्ये थोडंसं बटर पेपर मी कट करून ठेवलेलं आहे आणि बटर पेपरला पण आपल्याला तेल पुसून घ्यायचं आहे. आणि तयार जे मिश्रण आहे ना, दोन दोन चमचे मी काढून घेतलेले आहे आणि पूर्ण गच्च नाही भरायचं आपल्याला, अर्धी वाटीच भरून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी चारी वाट्यांमध्ये काढून घेतलेलं आहे आणि वरून थोडीशी टुटी फ्रुटी ॲड करायचं आहे आणि आपलं प्रीहीट झालेलं भांडं आहे ना त्यामध्ये आपल्याला ठेवायचं आहे. तर इथं मी दोन वाट्या ठेवलेल्या आहेत, दोन वाट्या मी कुकरमध्ये ठेवलेल्या आहेत. तर पूर्ण केक बनायला मला पंधरा ते वीस मिनटं लागलेले आहेत. तर चेक करते मी इथं केक बनवून तयार झाला आहे का. तर इथं बघू शकता तुम्ही केक बनवून तयार झालेला आहे, चिकटलेलं नाही आहे इथं. तर ते मी काढून घेते साईडला. कलर आहे तसंच राहिलेला आहे ह्याचा. जर जे मी कुकरमध्ये बनवलेलं आहे त्याचं कलर चेंज झालेला बघू शकता तुम्ही, कुकरमधल्याचा किती छान कलर आलेला आहे. अशा प्रकारे आपलं केक बनवून तयार झालेला आहे, मऊ लुसलुशीत कापसासारखा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.